कोपरखैरणे रेल्वे स्टेशनच्या समोर असणाऱ्या या रस्त्यावर हा जो इलेक्ट्रिक पोल दिसतोय, या इलेक्ट्रिक पोलवर दोनच दिवसापूर्वी मांजामध्ये अडकवून अशा पद्धतीनं एका पक्ष्याचा म्हणजे पोपटाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकतो की मांजामध्ये तो अडकलेला आहे आणि त्याला गळफास लागून अशा पद्धतीनं हा पोपट या ठिकाणी मृत्युमुखी पडलेला आहे. महाराष्ट्र शासनानं मांजांवर पूर्णपणे बंदी घातली असूनसुद्धा पतंग उडवण्यासाठी धोकादायक मांजा सध्या वापरल्यामुळे अनेक लोकांचे सुद्धा प्राण गेलेले आहेत, अनेक लोक गंभीर जखमी झालेले आहेत. परंतु पक्षीसुद्धा अशा पद्धतीनं मृत पावत आहेत. अनेक कबुतरे असतील, पोपट असतील, त्याचबरोबर चिमण्या असतील, मोठे मोठे पक्षी असतील, ते मांज्यामध्ये अडकून आपले प्राण गमावताना दिसत आहेत. याकडे ताबडतोब प्रशासनानं लक्ष द्यावं. जिथं जिथं मांजा विक्री आहे, जिथं जिथं पतंग उडवतात, या सर्वांना प्रशासनानं ताब्यात घ्यावं आणि त्यांची कडक चौकशी करून अशा पद्धतीनं प्राण्यांचा जर मृत्यू होत असेल तर त्याला कारणीभूत ह्या मांजा विक्रेते, त्याचबरोबर पतंग उडवणारे सुद्धा आहेत. पत्रकार संजय पाटील, SB news, Navi Mumbai, Koparkhairane.